संजय राऊत हा सवयीने रोज सकाळी 9 वाजता आरवणारा कोंबडा आहे. रोज कुकुचूक म्हटल्याशिवाय त्याला मालकाकडून त्या दिवसाचा पगार मिळत नाही. विधानसभा निवडणूक झाली की त्या कोंबड्याला बर्ड फ्लू होणार आहे. तोपर्यंत तो रोज आरवत राहील. सरकार पाठ थोपटून घेईल, कारण त्याचं कर्तव्य आहे. राऊत त्यांच्यावर मात्र पाठ शेकून घ्यायची वेळ येणार आहे. ज्योती वाघमारे.
संजय राऊतांनी मुख्यमंत्री साहेबांवर टीका केली, पण संजय राऊत हा रोज सकाळी 9 वाजता आरवणारा कोंबडा आहे आणि रोज कुकुचकू म्हटल्याशिवाय त्याच्या मालकाकडून त्याला त्या दिवसाचा पगार मिळत नाही. जोपर्यंत विधानसभा निवडणूक संपणार नाही ना, तोपर्यंत हा कोंबडा रोज आरवतच राहणार आहे. पण एकदा का विधानसभा निवडणूक संपली ना की मग मात्र ह्या कोंबड्याला बर्ड फ्लू होणार आहे बरं का. सरकार पाठ थोपटून घेईल, कारण ते सरकारचं कर्तृत्व आहे. पण संजय राऊतवर मात्र पाठ शेकून घेण्याची वेळ येणार आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.